नमस्कार. कुठल्या गावचं? कुटकुळी. कुटकुळी कोणाचा? पण सर्जा. बैलाचं नाव सर्जा. आणि आज पैऱ्याला बैल कुठला आहे? गालवाड. बरं, गाडी कोण आणणार आहे? येसू सिद्धेवाडी. बरं, आजच्या मैदानचं नियोजन कसं आहे? परफेक्ट नियोजन आहे. बरं, गाडी कुठल्या गाडात पळणार आहे? ब गाडात पळणार आहे. बरं, ठीक आहे. या मैदानासाठी तुम्हाला आपल्या चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा. शिवा नाईक शिप्पूर, किंग छब्या आणि अलिबाग रिटर्न परवाची खरेदी तो मालक आहे.
वतीने देखील सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
रांजणे आणि अंकले. जनरलला पळणार गाडी, जनरलला बगटाला, बगटाची गाडी आहे. वशा बुधगाव, छब्या आणि वशा. बगटाची, बगटाला. आष्ट्याची गाडी काळ. सिद्धेवाडी बंडामामा. दिलीप बुरशे गाडीवान यांचा बेडग चित्र्या आणि बेडग शंभू. सिद्धेवाडी आणि यमगरवाडी. बैलाची नावं? नकऱ्या यमगरवाडी आणि यो हौशा. श्री पाटील अर्गजर्शी बुधगाव महा दाखल कोल्हापूर. आणि पलीकडल्या आदाचा घरची जोडणा लाड्या. भिल्लवडी छब्या. भिल्लवडी छब्या. भिल्लवडी हरण्या आणि पलीकडचा कातरबोरा. बंडाबावर कुटकुळे आणि गालवाड चिमण्या.